CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी पार पडलेल्या माझ्या कार्यक्षेत्रातील श्री विठ्ठल रुख्मिणी देवस्थान धापेवाडा येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी महाराष्ट्र शासनाने 165 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला, याचा मला मनस्वी आनंद होत आहे. माझ्या या कार्यक्षेत्रातील जनतेच्या चेहऱ्यावरील समाधान माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि ते आज मला इथे जमलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत आहे. यासाठी मी केंद्रीय मंत्री माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्याचे मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा मी कायम ऋणी असणार आहे, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्याला हा भरघोस निधी मिळाला आहे. येत्या काळात या निधीला मूर्तरूप मिळालेलं दिसेल असं मी तुम्हा सर्व वरिष्ठांना इथे जमलेल्या सर्वांच्या साक्षीने आश्वासन देतो. आपण सगळे माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात यासाठी या क्षेत्राचा आमदार डॉक्टर आशिष राव देशमुख यांनी सर्वांचे पुनश्च आभार व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
आशिषजी जयस्वाल साहेब, आपल्या येथील खासदार सन्माननीय बर्वेजी, आमचे काटोलचे आमदार सन्माननीय चरणसिंगजी ठाकूरजी, उपस्थित असलेले आमदार अभिजितजी वंजारी, आमदार मेश्राम साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय माजी आमदार सुधाकररावजी कोवळे, माजी आमदार पारवेजी, माजी आमदार राजूभाऊ पारवे, उपस्थित असलेल्या आपल्या गावातील लोकप्रिय सरपंचा, आमचे सर्व सन्मान्य नेते मंडळी, शासनाच्या विविध विभागाचे सन्मान्य अधिकारी, आमच्या जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाधिकारी इटनकर साहेब, आपल्या दोनही मंदिराचे सन्माननीय महाराज, इथं या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले धापेवाडा व परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, सर्व माझ्या नवयुवक मित्रांनो, आज अतिशय खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट आपल्या सर्वांसाठी आहे की सन्माननीय गडकरी साहेबांचं हे गाव आणि त्या निमित्ताने इथे असलेली वारकरी संप्रदायाची एवढी मोठी प्रथा, संस्कृती ही विदुंगित व्हावी, द्विगुणित व्हावी यासाठी सन्माननीय गडकरी साहेबांचं सातत्याने प्रयत्न नक्कीच राहतात. आज त्यांच्या स्वप्नातलं धापेवाडा नगरीचं पुनरुत्थान आणि त्या अनुषंगाने आपल्या दोनही मंदिराचं दृष्टीने विविध कामं हे आणि गावातील विविध कामं अशा या भव्य अशा 165 कोटी रुपये आराखड्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम इथं होत आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या अधिवेशनामुळे इथे येऊ शकले नाही, पण नक्कीच त्यांनी आपल्याला आश्वासित केलं आहे की येणाऱ्या 2 वर्षामध्ये पाहिजे तो पैसा या धापेवाड्याच्या आराखड्यासाठी नक्कीच राहील आणि 2 वर्षामध्ये हा संपूर्ण आराखडा 165 कोटी रुपयाचा जेव्हा इथे धरातलावर उतरेल, नक्कीच आपले धापेवाडा हे खऱ्या अर्थाने विदर्भाची पंढरी आहे. अशा अनुषंगाने हे सर्व कामं इथं सन्मान्य गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये नक्कीच होत आहे. आज आपण पाहिलं की सन्मान्य गडकरी साहेबांनी संपूर्ण देशामध्ये विकासाची क्रांती आणली. आपल्या धापेवाड्याचा त्यानिमित्ताने गोंडखैरीपासूनचा रस्ता असेल, आपल्या धापेवाडा गावातील महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार असेल, गृह उद्योग असेल, ग्रामीण उद्योग निर्माण करून इथे रोजगाराच्या संध्या जर त्यांनी निर्माण करून दिल्या असतील तर त्याचा देखील फायदा नक्कीच आपल्याला होत आहे. आज ह्या सर्व देवस्थानाच्या गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये भूमिपूजन होत असताना ज्या पद्धतीने आपल्या गावाचे सुपुत्र म्हणून गडकरी साहेब सातत्याने काम करतात, नक्कीच धापेवाडा वासी देखील येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने धापेवाडा गाव हे आदर्श गाव व्हावं, व्यसनमुक्त गाव व्हावं, इथे आपलेपणा, जिव्हाळा, प्रेमाने राहण्याची संस्कृती आपण जोपासावी असं देखील या भागाचा आमदार म्हणून मी नक्की सांगेल. या भागाचा आमदार म्हणून आजचा हा विकास आराखड्याचं भूमिपूजन होत असताना नक्कीच तुमच्यासारखाच मला देखील अभिमान आहे. या संपूर्ण कार्याचा आजच्यापासून जो सुरुवात होणार आहे ते आपण सर्वजण चांगल्या दर्जाचं, चांगल्या प्रतीचं होईल या पद्धतीचं नक्कीच अपेक्षा सर्व विभागाकडून करतो. जास्ती वेळ आपला न घेता सर्व सन्मान्य गडकरी साहेबांचं, सन्मान्य बावनकुळे साहेबांचा आभार व्यक्त करत मी आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.